हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? तर भाऊ बहिणींनो, इथं वरती येऊन बसलेले, थंड वाजतंय, लय थंड वातावरण आहे इकडं, कारण की पाऊस पडलाय. रात्री बी पाऊस पडला आणि सकाळी पण पाऊस पडत होता. मी तर झोपली होती हो का, माझ्या केसाचा अवतार कसं झालंय, माझं डोकं दुखायचं राहणार. भावा बहिणीनं काय झालंय माहिती आहे का, मी डोकं दुखायच्या जी गोळ्या चुकवल्या ना, कारण मी गोळ्या खाल्ल्या नाहीत ना डोकं दुखीच्या, त्यामुळं काय होतंय माझं, सकाळच्या गोळ्या मी चांगल्या म्हणजे बऱ्याच दिवस झाले सकाळच्या गोळ्या खायचं जरा मी सोडून दिलं या, संध्याकाळच्याच मी गोळ्या खाते. मग त्यानं काय व्हायला लागलं आहे माझं, डोकं दुखायला लागलं आहे माझं, असं व्हायला लागलं आहे ना, असं चक्कर आल्यासारखं होतं आहे मला, जागेवर भेल काढल्यासारखं होतं आहे, असं व्हायला लागलं आहे भावा बहिणींना. मला कशामुळं व्हायला लागले काय कळा नाही. एकूण डोकंसुद्धा विचारलं नाही तर मी डोकंसुद्धा विचारायचा मला कटाळा येतो इतकं. हा म्हणजे ह्यो हात आहे ना, ह्यो हात माझा पूर्ण कामातनं गेला असं वाचतो का, हो का, असं वाचतो असं आहे का, खटा खटा वाचतो हात. काय झालंय हाताला काय कळा नाही झालंय. एक हात हे मानाची शिर पूर्ण पाठ आणि कमरामध्ये गॅप का काय आहे, डॉक्टरने तर सांगितलं तर कमरामध्ये गॅप असेल, एक्सर काढून घ्या, पण काही एक्सर काढल्या नाही. कशाला म्हण पैसा पुरवायचा भावा बहिणींनो, कशाला म्हण पैसा पुरवायचं? हप्ता आहेतच, हप्त्याचं पैसं, गाडीचा हप्ता, परत तुम्हाला सांगते घरात लागतं तर चार पैसे आपल्याला, दवाखाना चालू आहेच, डोक्याचा दवाखाना चालू आहे, मग कशाला म्हण पैसा पुरवायचा? दवाखान्यात आता जर गेलं ना तर तुम्हाला सांगते 2000 रुपये लागते, तर कम्प्लिटली 2000 रुपये लागते. तर कशाला? मॅडमची फी 400 रुपये आणि गोळ्या 1500, 1600, 1800 रुपयाचं, मग 2000च्या वरच लागतात पैसे, असं होतंय. मग पैसा कशाला मग पुरवायचा भावा बहिणीला? कसे जटा झाल्या झाल्यात की असं डोकं इचरू वाटा नाही काय व्हायना, नुसतं येड्यावानी झालंय मला. अंग दुखतंय माझं, नुसतं अंग दुखतंय हाणल्यासारखं असं होतंय. त्या सकाळपासून मी काय केलंच नाही भावा बहिणीनं. काल पण मी नव्हतं काय केलं का, काल बी काय नाही, फक्त तेवढा स्वयंपाक हे केला होता, फक्त भात आणि वांग्याचं कालवण केलं होतं मी.
काल पण काय नाही केलं ना, सकाळपासून तर तुम्हाला सांगते उठली, चहा पाणी हे केलं आणि जे झोपले ना ते आता उठली मी. कारण की माझं डोकंच लय दुखतंय, मला डोक्यानं काही सुसा नाही, काय करून काय नाही करू ते. आणि नुसतं डोकं दुखून नाही, नुसतं पूर्ण हातापायाचे जे सांध आहेत ना ही सांध दुखतात आहे भरपूर. आबाळ आलं ना, आबाळ आलं की नुसतं सांध दुखायला चालू होतंय माझं, हातापायाचं नुसतं सांध दुखतात आहे. तर भावा बहिणीनं रातच्यानं नवऱ्याला फोन लावते बरं का मी, म्हणजे रातच्यानं म्हणजे इथनं गेल्यापासूनच मी त्याला फोन लावते, पण त्यानं काय माझा फोन उचलला नाही. रात्री मी लय वेळ झालं त्याला फोन लावत होती, कंटिन्युअली फोन लावत राहिले त्याला. तेव्हा तुम्हाला सांगते त्यानं माझा फोन उचलला. त्याला म्हणलं बाबा मला इथनं तू घेऊन जा, जिथं मला सोडली का नाही, बरोबर आहे का नाही, जिथनं मला तू सोडलेली नाही तिथनं घेऊन जा. राहिला विषय तुला जर माझं वजं होत असेल ना, तुला जर मी जड होत असेल तर तिथनं मोर मी म्हणलं माझं बघते काय करायचं आणि काय नाही करायचं. तुला जर बायको सांभाळणं होत नाही ना तर माझं म्हणलं माझं मी बघते. पण मला म्हणलं जिथं आता कसं असतं भावा बहिणीनं, आईबापाच्या माघारी जास्त म्हणजे नवऱ्याचं घरच मुलीचं घर असतं, बरोबर आहे का नाही. आता मी काय येत नव्हती भावा बहिणी, सहसा तुम्हाला सांगते मी सोडून दिलंय, म्हणजे कुठं यायचं जायचं. आले तर तुम्हाला सांगते मी किती लय ते लय 2-3 दिवस किंवा 4 दिवस असं मी राहत असते. पण असं पहिलं जी नवरा बायकोची भांडणं हे झाले, मी असं महिना महिना 2-2 महिना 3-3 महिने जी राहायचे ना ते सोडून दिलंय. आता कसं असतं भावा बहिणींना, ज्या दिवशी आपले आईबापा असतात ना त्यावेळेस आपल्या आईबापावरती आपला हक्क असतो. आता मी आईच्या जीवावरती जाऊन राहायचे, मला हे ते म्हणतात ना आईबाप मेल्यानंतरच मुलांना आपल्या आईबापाचं महत्त्व कळतं, बरोबर आहे का नाही. तसं आपल्या तर पहिल्यापासूनच महत्त्व कळत होतं, असं नाही की आपण काही केलं नाही म्हणून. पण आता कसं असतं, जे नशिबात आहे ती होऊन गेलं भावा बहिणींनो. नशिबाच्या पुढं कुणालाच जायला येत नाही का, येतं कुणाला जायला सांगा. नशिबाचं पुढं कुणाला जायचं नाही, जे आपल्या नशिबात होतं हे घडलेलं आहे. आता मी ज्या टायमाला आईच्या इकडे होते का ना त्या टायमाला तुम्हाला सांगते आईच्या जीवावर मी किती बी दिवस राहायचे, किती दिवस राहायचे. आई मला बडबडा करायची, हे करायची. पण आता तिचा आवाज ऐकायला तर असल्यासारखं वाटतंय भावा बहिणीनं. पण काय आता आपली आईच नाही राहिली तर कुठनं आवाज ऐकायचा. आता मस्तीचा व्हिडिओ हे आहे तर बरं का, पहिलं आईचं पहिलं व्हिडिओ हे आहे तर, पण तुम्हाला सांगते बघू वाटत नाही, फोटो पण बघू वाटत नाही. काय गोष्टी बघितल्या ना तुम्हाला सांगते ज्या आठवणी आहेत ना ही आठवणी आहेत आणि तुम्हाला सांगते भरपूर असा त्रास होतो त्या सगळ्या गोष्टींचा. त्यामुळं मी फोटो बघत नाही आणि व्हिडिओ बघत नाही आईचा, असा विषय आहे. तर नवऱ्यानं फोन उचलला, नवऱ्याला म्हणलं बाबा तुम्हाला जिथं सोडलं ना तिथं तुम्हाला न्यायला ये आणि तुम्हाला म्हणलं घेऊन जा. तिथनं पुढं म्हणलं बघते माझं आपलं काय करायचं आहे. जरी तुला सांभाळणं होत नसलं तर म्हणलं माझं मी तसं बी करून खातच असते ना, तुला कशाला एवढा त्रास होतोय म्हणलं माझा, माझी मी करते खाती. आता कसं आहे, तुझ्या जर चुका लपावल्या म्हणजे आता कसं आहे भावा बहिणी, त्याला बी असं वाटत असेल की आता मला आई नाही, बाप नाही, कुणाचा आधार नाही, तर आपलं चान्स मारून घेतोय ती बी, माझा नवरा बी चान्स मारून घेतोय. त्याला मी म्हणलं की हो तुम्हाला आता किती केलं तर तुम्हाला सांगते, आता तिचा माझा तर वाद चाललाय, तुम्ही बघताय भावा बहिणीनं. आता कसं असतं, वाद केल्यानं काय कोणाचं भलं झालं का, कोणाचं भलं नाही झालेलं, बरोबर आहे का नाही? वाद केल्यानं कोणाचंच भलं नसतं झालेलं. आणि माझ्या बी डोक्याला टेन्शन आणि तिच्या बी डोक्याला टेन्शन, त्यामुळं आपलं हे केलेलं बरं. तर मी बोलावलं आता कसल्या म्हणलं, कसल्याही परिस्थितीत म्हणलं माझ्यापर्यंत पोचायचं म्हणलं. तिथनं मोहरत तुम्ही हे म्हणलं की मला इथं सोडून गेला बिचारा तू, तिथं म्हणलं आमच्या दोघीचीच भांडणं लागल्या. तिने मला काय भावा बहिणीनं आता पहिल्यासारखं आपल्याला बी भांडा तंडा काही जमत नाही, कारण की माझं डोकं परत इतकं दुखायला चालू होतं ना ह्या भांडणाने तंडणाने बाडबाड बाडबाड करून सहन होत नाही आपल्याला, मला सहन होत नाही आता. खाली गाणे लावले ते गाण्याचा आवाज लय चाललाय म्हणून इथं वर येऊन बसली मी. काहीच काम केलं नाही, बियाणे स्वयंपाक केला होता वाटतं, खाल्लं थोडं मी, जेवली मी. मला लय डोकं हिंद दुखायला लागलं, अंग थरथर कापल्यासारखं होतं माझं, केस ना केस गेले ते माझे. काय करू भावा बहिणीनं डोक्याला सांगा तुम्ही मला. इतक्या भारी भारी गोळ्या चालू आहेत तरी पण माझं डोकं राहिना झालंय, तरी सुद्धा डोक्याला माझ्या फरक पडा नाही. काय करावं ह्या डोक्यासाठी तुम्ही सांगा मला. असं असं वाटतंय की डोकं फोडून घ्यावं कशावर तर इतकंच माझं डोकं दुखतंय, असा विषय झाला. जेवला का?
तू जेवली?
आताच खाल्ली एक चपाती मी, एक दीड चपाती खाल्ली आणि आले. डोकं दुखतंय अहो माझं लय.
का बरं?
ती गोळ्या चुकवल्या ना मी मध्ये, गोळ्या चुकवल्यामुळे मला काय व्हायला लागलं, त्रास व्हायला लागलाय मला.
हां. हं.
आता 19 तारखेला दवाखान्यात जायचं. आता नवऱ्याचे आणि माझे भांडणं झाले ते मला इथं सोडून गेलेला.
हं.
रातच्यानं फोन करते मी, त्याला म्हणलं इथं आजच्या आज येत म्हणलं मला घेऊन जा, आहे का नाही?
मग? हा.
काय चुकतंय का माझं दादाच्या?
काहीच नाही.
म्हणलं आजच्या आज ये मला आपण किती केलं तरी आता हे किती दिवस हिच्या इथं राहणार आहे?
नाही ना बाई,
आणि त्यात आमच्या दोघीचा वाद असतो माहिती आहे ना तुम्हाला.
ते तर आहेच. ते काय म्हणतात, गुढीत गेलेलं बरं.
बरं हां
म्हणशील लागली काय म्हणायला.
हां नाही नाही खरं आहे की.
हो. हा.
त्यामुळं आपण
आपण काय म्हणते, जवळ असन तर शिशी बसन, लांब दिसन तर शोभेवान दिसन.
शोभे हा म्हणून आपण तुम्हाला सांगते अजून जास्त वाद व्हायच्या आधी आपण कालपासून कुणाला काही बोललो बी नाही, काहीच नाही. ह्याला म्हणलं तू ये, तुझं झालं म्हणलं ही विषय म्हणलं तुम्हाला इथं बहिणीची तसं सोडून गेलेला आहे बिचारे.
हा.
आपण म्हणलं की तिची माझा लागतो वाद, वाद तर असं झालं पण लय वाद लागतं लागलं लय अजून बी लय मोठा वाद लागल.
हा. नाही आहे ना, बरोबर. लागत बरोबर.
हो म्हणून म्हणलं तुझं तू आपलं ये म्हणजे माझ्या मला, कारण की ते मला इथं जायचं म्हणलं मी बी गेली असते, त्याचा काही विषय नाही, पण तो मला इथं सोडून गेलाय का नाही म्हणलं मी त्याच इथं बोलावणार नाही.
हा. हा हा. मग येत आहे का नाही?
येतो म्हणलाय मला आज, पण बघू की आता काय करतोय. बघते मी वाटत आता नाही नाही म्हणलं तर 2-2:30 वाजत आले ते, अजून काय नाही आलं.
हा.
येतो म्हणलाय मला, शिव्या मला शिव्या देतोय म्हणतो तुला तिथं आल्यावर बघतोच मी, हे झालं आणि ते झालं.
जाऊ दे बाई, आपल्या घरून हा. हा.
मला म्हणलं बघ बाबा काय बघायचंय ते म्हणलं तुला, पण मला इथनं घेऊन जा म्हणलं.
काय?
आपलं भांडण आहे ना म्हणलं दोघाचं, तरी आपल्या घरी म्हणलं एकमेकाचं फुनका पडा राहतं, रक्त तोडे का भांडण व्हायना.
मग काय? हा.
इथं पण तुम्हाला सांगते इथं येऊन त्या दिवशी त्यानं तमाशा केला आणि लोकांना खोटं वाटतं, खोटं आहे हे.
हा. बाई, काय सांगायचंय, लोक असे आहेत आणि लोक तसे आहेत.
हा
आता रात्री किती दादाला हे करीत होते आणि दादा किती सांगत होता.
हा नाहीच की.
कुणाला खरं लागन का? हा. आज तुला हळूहळू सांगत होता, मग सगळ्यांना ओरडून सांगत होता, पण कुणाला खरं लागन का बाई?
मग काय नाहीच की.
मग.